कोल्हापूर जिल्ह्यात रविवारी सकाळपासून पावसाचा जोर वाढला आहे. संततधार सुरू असून धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस कोसळत आहे. ओढे नाले तुडुंब वाहू लागल्याने नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पंचगंगेची पातळी दुपारपर्यंत दोन फुटाने वाढली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जिल्ह्याला जोरदार पावसाची प्रतीक्षा होती. शनिवारी रात्रीपासून पाऊस सुरू झाला. रविवारी सकाळपासून जोर काहीसा वाढला असून दिवसभर संततधार सुरू आहे. धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस कोसळत असल्याने धरणसाठ्यात वाढ होत आहे. पूर्ण क्षमतेने भरलेल्या धरणातून विसर्ग वाढला आहे. त्यात radhanagari धरणातून प्रति सेकंद तेराशे घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने सर्वच नद्यांची पातळी झपाट्याने वाढत आहे. रविवारी सकाळी आठ वाजता पंचगंगेची पातळी अठरा फुटापर्यंत होती. दुपारी दीड वाजता वीस फुटापर्यंत पोचली होती. दुपारनंतर पाण्याचा वेग वाढला आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी हवामान विभागाने रेड अलर्ट दिल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.